भरडली जात आहे. आता गेल्या पन्नास वर्षात कर्नाटक सरकारने सीमावासियांना काय दिले हा प्रश्न आहे. मराठी भाषिकांची पिळवणूक, कन्नडची सक्ती, सरकारी नोकरीत फक्त कन्नडी लोकांना प्राधान्य. या पन्नास वर्षात साठ टक्केहून अधिक असणाऱ्या आपल्या मराठी भागात किती मराठी तरुणांना कर्नाटक राज्यात रोजगार मिळाले? किती मराठी भाषिक शेतकरी दारिद्र्य रेषेच्या खाली बाहेर गेले? बहुभाषिक मराठी भागात असलेल्या बँका, सरकारी कार्यालय, इलेक्ट्रिक बोर्ड इत्यादी ठिकाणी किती मराठी तरुणांना नोकऱ्या मिळाल्या? शंभर टक्के मराठी भाषिक पट्ट्यात कन्नडची गरज तरी आहे का? तरीही आमच्यावर कन्नडची सक्ती का केली जाते? मराठी भाषिक पट्ट्यात मराठीऐवजी कन्नड नामफलक का का लावलं जात आहे? मराठी एक भाषिक या जनतेच्या शिधापत्रिका, शेतीची कागदपत्रे कन्नडमधून का केली जात आहेत? मराठी असणे हाच आमचा गुन्हा आहे का? असे कितीतरी प्रश्न सीमा भागातील मराठी बांधवांना सतावत आहे. म्हणून सीमा भागातील मराठी मराठीचा आवाज आवाज बुलंद करून भारतीय लोकशाहीवरील हा काळा डाग सर्वोच्च न्यायालयात पुसला जावा आणि आम्हाला येथे सर्वोच्च न्यायालय न्यायालयात न्याय मिळावा अशी अपेक्षा करून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.